Dr Purushottam wayal यांनी एक चांगला उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवलेला आहे आणि या उपक्रमाची माहिती महाराष्ट्राबरोबरच महाराष्ट्राच्या बाहेर पण अनेक राज्यात गेलेली आहे आणि तो उपक्रम म्हणजे जलतारा प्रकल्प. आपल्याला माहिती आहे की हवामान बदलामुळं पाण्याची आता शाश्वती राहिली नाही, त्यामुळं आपलंच पाणी, आपल्या शेतामध्ये पडणारं पाणी आपण जर आपल्या जमिनीमध्ये जर मुरवलं तर आपण आपल्या पाण्यासाठी स्वयंपूर्ण होऊ शकतो, आपली विहीर पाण्याने डबडबू शकते. तर हा जो जलतारा प्रकल्प आहे तो परतूर तालुक्यातील म्हणजे जिल्हा जालना खांडवीवाडी या गावामध्ये मी सध्या आलेलो आहे आणि या गावामध्ये जवळपास जलताराचे 2300 खड्डे झालेले आहेत आणि या 2300 खड्ड्यामधून जमिनीमध्ये पाणी मुरल्यामुळे इथले जे विहीर आहे त्या पाण्याने डबडबलेले आहेत. <clears throat> आपल्याला माहिती आहे की आपल्या जमिनीला, शेताला उतार असतो आणि त्या उतारानुसार ज्या ठिकाणी पाणी पावसाचं जमा होतं त्या ठिकाणी ते खड्डे केले जातात आणि विशिष्ट पद्धतीने ते दगडाने भरले जातात आणि त्यामध्ये पाणी आल्यानंतर दगडामध्ये पाणी जमिनीच्या भूगर्भामध्ये हळूहळू पाजरू लागतं आणि या पाणी पाझरलेल्या जमिनीमध्ये ते आपल्या विहिरीमध्ये, बोरमध्ये उतरतं. तर तुम्हाला मी एक प्रात्यक्षिक दाखवणार आहे. हा जलताराचा खड्डा आहे, मागे घ्या. आता थोडा मातीने भरलेला आहे, आम्ही उकरायचा प्रयत्न केला पण तो खड्डा खोल आहे हा आणि या खड्ड्यामध्ये विशिष्ट पद्धतीनं मोठे मोठे दगडं भरलेले आहेत खड्डा करून आणि त्यामुळे काय होतं की या शेतामध्ये उताराने जे पाणी येतं ते सगळं या खड्ड्यामध्ये उतरतं आणि ते उतरल्यानंतर जमीन पाणी पिऊ लागते. तुम्ही जलतारा प्रकल्प राबवलेला आहे, किती एकर क्षेत्रावर राबवला आहे?
हो. 40 एकर.
40 एकर.
हं.
कोणती कोणती पिकं येतं?
इथं पिकं कापूस, सोयाबीन, मुग आहे.
जलतारा प्रकल्प राबवल्यामुळं काय फायदा झाला का?
हां.
झाला असेल तर कसा होतो ते सांगा बरं.
नाही तर असा होतो की जे रान उताराचं असतं ते उताराचं रान असल्यामुळं ते एका कडीला पाणी आलं की ते पाटा सगळ्या ढेल्यात आपला प्रत्येक ढेल्याने पाटा पाटा रान आपलं पडीत पडतं.
हां, पाणी साचून.
पाणी साचल्या जातं, पाणी आटत नाही.
हां
आणि ते खड्डे खांदल्यामुळं ते काय होतं, पाणी 2 दिवसाच्या आत पाणी जिरून जातं, म्हणजे पिकाला काही होत नाही.
हां, म्हणजे जमीन चिबडत नाही, वापसा राहतोय.
नाही चिपडत, वापसा होतो तेव्हा 2 दिवसातच.
ही जी तुमचे खड्डे करायचे ते साधारणतः किती खड्डे करायचे काय असेल ना त्याचं गणित?
हां, आहे ना, एकरी कमीत कमी एक खड्डं लागा दोन पाहिजे, एकरी एक खड्डं.
आणि जास्त केले तर?
जास्त केलं तर उलटा फायदा आहे.
पण ही खड्डे कुठं करायचे?
खड्डे ऐन कॉर्नरला करायचे, उतार आणि पाणी जिथं साचतं त्या ओगळीत खड्डे करायचे.
हां, मग आता तुमच्याकडे 40 एकरवर तुम्ही जलतारा प्रकल्प राबवला आहे तर किती खड्डे केले असतील तुम्ही?
हो. आमचे खड्डे कमीत कमी 40 ते 42 खड्डे जवळजवळ झाले.
आणि याला काय गव्हर्नमेंटचं अनुदान वगैरे आहे का?
हो. नाही नाही, सगळं त्यांनीच दिलेलं, आपण काहीच केलेलं नाही.
कोणी दिलेलं आहे?
आपलं वायाळ सरनी.
पुरुषोत्तम वायाळने.
हो, नाही केलं, आम्ही काहीच केलं नाही, त्यांनीच खोदले, त्यांनीच केलं.
तुमचा खर्च काहीच नाही. खड्डे खोदायचे कोणी? 40 एकरवर तुम्ही जलतारा प्रकल्प राबवलेला आहे.
हो.
तुमच्या विहिरीच्या पाण्यामध्ये काय फरक पडला आहे का?
आम्हाला उन्हाळ्यातच पाणी पाऊस पडला तेव्हाच आमची पिकं आता आले नाहीत, आता लोक पिकं आमची तर जळून गेली असती.
नाही नाही, काय फायदा विहिरीचं पाणी?
हो ना, विहिरीचं पाणी वाढलं ना, आले पाणी असे पळून जातात ना ते शोषखड्ड्यामुळं काय झालं, ते आले असे पाणी जमिनीमध्ये जिराले, ते विहिरीत उतरलं.
हां हां. आणि ते विहिरीत उतरलं. बर
तर विहिरीत उतरल्यामुळे ते पाणी काय कुंकड गेलं नाही, ते डायरेक्ट विहिरीने गेलं.
बर. हां.
मग ते पाणी विहिरीची पातळी वर आली.
बरं, तुमच्या गावात किती शेतकऱ्यांनी केलं असेल हे?
आमच्या गावात बऱ्याच शेतकऱ्यांनी केली.
पण आता मला दिसलं की इथं उतारा जास्त आहे आणि गाळ जास्त आलेला आहे.
हो, गाळ मग आता सगळं आता लांबलं पाणी यायचं म्हणलं ते गाळ येणारच ना. पाणी कसं येतं, गाळून थोडीच येत असतं,
मग आता गाळ साचला की जमीन पाणी कमी पिते, मग काय करायला पाहिजे?
तर ते कमी पिती. आता त्याला पुन्हा उन्हाळ्यात उपसावायला पाहिजे.
उपसायचं ते गाळ.
हा, उपसायचं, दगड काढायचे, 2-3 दिवस वाळवून द्यायचे आणि पुन्हा दगड मधात टाकायचे, पुन्हा पुढल्या पावसाळ्यात कामी येते.
हां, म्हणजे माती सगळी बाजूला काढायची.
माती बाजूला काढायची.
आमच्या इथं जलताराचे 10 एकरमध्ये मी 10 शोषखड्डे घेतलेले आहेत आणि प्रत्येक कोपऱ्यामध्ये मी ते खड्डा घेतल्याच्या नंतर ते दगडानं व्यवस्थित बुजून 6 फूट खोली आणि 4 फूट रुंद अशा प्रकारचा खड्डा त्याच्यामध्ये मी दगडं टाकून घेतले.
हां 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 हां
आणि आता 2 ते 3 वर्ष झालं माझ्या विहिरीला. आता मी तर समजा काही म्हणीन, पण आमचे शेजारी आहेत हे, हां बिलारे साहेब, तर त्यांना बी तुम्ही विचारू शकता की हे जलताराचा काय परिणाम आहे म्हणून.
हां. बर. हां. कधी केलेले तुम्ही?
आम्ही 2 वर्षाखाली केलेले.
काय परिणाम काय झाला सांगा तुम्ही, तेच सांगा, तुमच्या तोंडात सांगा.
परिणाम आमचा पहिल्यानं आम्हाला उन्हाळ्यामध्ये प्यायला अक्षरशः पाणी राहत नव्हतं.
बर.
आता 2 वर्षापासून आमची प्रत्येक उन्हाळ्यामध्ये 1 घंटा का होईना पण आमची विहीर चलती.
चलते.
हा बिलकुल.
कोणती पिकं घेता तुम्ही?
आम्ही आमच्याकडं संत्रा आहे.
बर, संत्रा आहे.
हो हां, संत्र्यासाठी तर आम्ही हे इकडं एवढं हे केलेलं आहे.
किती 10 एकरामध्ये किती खड्डे केले असेल तुम्ही?
10 एकरमध्ये आम्ही 10 ते 15 खड्डे केले तर.
बर.
हो.
त्याला काय खर्च पाणी किती आला, कोणी दिलं, काय आहे का काय?
आम्हाला खर्च श्री श्री रविशंकर गुरुजी यांच्या संस्थेमधून Wayal sir, doctor Purushottam Wayal sir यांच्या माध्यमातून त्यांनी फंडिंग कंपन्याकडून आणून आमच्या शेतकऱ्यांसाठी खर्च केलेले.
हां हां. विहिरीचं पाण्याची पातळी वाढते.
बिलकुल 100% वाढती,
शेतकरी बंधूंनो, पाणी वाहतं असलं त्याला गती असते आणि एकदा गती असली पाण्याला की ती शेताबाहेर पडतं. पण त्याला जर आपण अडथळा निर्माण केला तर ते जमिनीमध्ये मुरायला सुरुवात करतं.
जमिनीमध्ये मुरायला सुरुवात करतं. हां हां
जमिनीला आपण पूर्वी पाटाचं पाणी द्यायचो आणि पाटाच्या पाण्यामध्ये काही आयचान गवत बळ जर अडकलं तर ते पाणी फुगायचं. तसंच त्याला अडथळा निर्माण केला की पाणी जमिनीमध्ये शिरायला मुरायला सुरुवात होते.
बिलकुल.
हे तंत्रज्ञान ह्या जलतारा प्रकल्पामध्ये आहे. तुमचं पिंपराळा गाव आहे, तुमच्या गावामध्ये किती शोषखड्डे झाले असतील असे?
हो, आमच्या गावामध्ये 350 शोषखड्डे जवळजवळ झाले सर.
बापरे.
हो, 350 शोषखड्डे एका सोयीनंच घेतले आम्ही. 350 एकरमध्ये एकही एकर सोडलेलं नाही.
म्हणजे जेवढं पावसाचं पाणी आलं ते तुमच्या,
तितकं ओढ्या नाल्याला जाणार नाही, पूर्णाला पूर्ण जमिनीमध्ये मुरणार.
आणि आपल्याकडे काय होतं, उघाड पडते
उघाड पडते आणि मग पाणी पाऊस पडलं की पाणी ते आपण जर याला अडथळा नाही निर्माण केला तर ते सरळ खाली चालल्या जातं.
ना. उघाड पडलं तर पिकाला पाणी दे नसतं ना आपल्याला विहिरीमध्ये.
मग आता ह्या टायमाला आता समजा बखाड पडली, आणखीन 8 दिवस नाही आला पाऊस तर आपल्याला बिलकुल मोटरा चालू करावंच लागणार. त्या टायमाला आम्ही विहिरीमध्ये बघितल्याच्या नंतर तुम्ही हे जर पाणी नाही अडवलं तर तुम्ही विहिरीमध्ये पाणी काय येणार?
किती एकर जमीन आहे तुम्हाला आणि तुम्ही राबवला हा प्रकल्प किती एकरावर?
2.5 एकर सर. हा, ते आम्ही 2.5 चक्रावर राबवलं ना.
किती खड्डे केले ते?
तर 2.5 चक्रात मी 4 खड्डे केले.
आणि काय त्याचा परिणाम दिसलाय का?
लयच.
काय?
त्या पाण्यामुळं आम्ही गेल्या वर्षी, आता आम्हाला गव्हाचं भरणं शेवटचं होत नव्हतं आमचं, तर गेल्या वर्षी आम्ही भुईमुग आणि भेंडी काढी, म्हणजे मेपर्यंत काढी ती.
हां हां, म्हणजे तुमच्या जमिनीत पाण्याचा जो साठा झाला जलतारामुळं, ते पाणी तुम्हाला रबीला पुरलं आणि उन्हाळ्याला पुरलं.
हो हो, उन्हाळ्याला पुरलं, उन्हाळ्याला भरपूर.
आणि आधीची कंडिशन काय होती ह्याच्या आधीची?
आधीची कंडिशन म्हणजे आम्हाला ते गहू पेरतो आपण, तर गव्हाचं शेवटचं भरणं होतच नव्हतं, उन्हाळ्यात तर पाणीच नाही.
हां हां
त्याच्यामुळं आता आम्ही तुम्हाला सांगतो 50 नारळ झाडं लावलीत, 100 चिकूचे झाडं लावलीत.
हां, बर, म्हणजे आता तुम्हाला कळालं की आपल्या विहिरीला पाणी राहतंय.
म्हणजे या 2 वर्षाच्या अनुभवात आपल्याला राहतं पाणी. आता आजपर्यंत एवढा पाऊस झाला आहे, आता एवढ्या पावसात आपल्या पाड्यापर्यंत पाणी सहज राहतं.
बर, मग आता माझं म्हणणं आहे, एवढा चांगला प्रकल्प आहे, जर सगळ्या गावातल्या सगळ्या शिवारातल्या लोकांनी जर केलं तर पाण्याचा प्रश्न मिटूनच जाईल.
हो हो, मिटूनच येईल ना.
नक्की ना?
हो.
आम्ही या जलतारामध्ये RM म्हणून काम करतो आणि आमच्या गावामध्ये 2200 ते 2300 खड्डे खांदलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला असं म्हणजे रानची बळणं, पाण्याची कमतरता, आणखी पिकाचं नुकसान हे पूर्ण जे होत होतं का ते पूर्ण थांबलेले आहे.
बर, हां, बर,
त्याच्यामुळं आमच्या गावातले शेतकरी अतिशय खुश आहेत आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये पण वाढ झालेली आहे.
हां,
हां, म्हणजे काय होतं आहे, आता इथं पाणी साचलं, हे पीक जळालं की तितकं उत्पन्न कमी होतं ना.
हां, बर,
तर ते आपण शोषखड्डा खांदल्यामुळं ते पाणी शोष खड्ड्यात पूर्ण गेलं तर त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पीक आलं, तर ते पीक आल्यामुळे त्याला तितकं उत्पन्न वाढलं ना.
हां, बर. बखाड पडली, पाणी दिलं,
बकाड पडली तरी बी पाणी दिलं तरी म्हणजे जे हां, आता यंदा ह्यांचंच जे आता आपण बघितलं का, त्यांना जर शोषखड्डे खांदले नसते ना तर आता हे त्याच्या स्वाबीने आले नसत्या.
उत्पादन वाढतंय. हां हां
कारण उन्हाळ्यातलं पाणी पडलं ते पूर्ण पाणी शोषखड्ड्यात जाऊन त्याच्या विहिरीला पाणी आलं, त्याच्यामुळे त्याला हे बकाडामध्ये पाणी द्यायला सापडलं. नाही तर जर हे पाणी पूर्ण वाहून गेलं असतं त्याला काय होतं, त्याचा मालच आला नसता.
हां, यावर्षी मेमध्ये पाऊस पडला.
हां, मेमध्ये पाऊस पडला, त्याच्यानंतर पूर्ण जून कोरडा गेला.
बर,
तर पूर्ण जूनमध्ये त्याला ते शोष खड्ड्यानं पाणी जे विहिरीला आलेलं होतं तेच दिलं ते.
मला आता शोष खड्डे करायचे आहेत, मी शेतकरी आहे, तर काय का प्रक्रिया काय कशी राबवली जाते?
त्याला 4 बाय 4 6 फूट खोल असा शोष खड्डा खांदायचा आणि दगड टाकून ते पूर्ण असं हे करायचा, भरून घ्यायचा.
हां,
4 बोट खाली ठेवायचा, कारण की जे येणारं पाणी हां जमिनीच्या खाली ठेवायचा, जे येणारं पाणी ते त्याच्यात गेलं पाहिजे.
जमीन. बर,
नाही तर आपण पूर्ण जर भरलं का तर ते माती येईन त्याला हे करून, त्याच्यामुळे ते पाणी हे होणार नाही.
हां हां, बर. म्हणजे खड्डा कुठं खोदायचा?
मग खड्डा आपलं जिथं पाणी साचतंय उतार बघायचा अगोदर, आणि जिथं आपलं पाणी साचतंय तिथं कोपऱ्यामध्ये एक खड्डा खांदायचा, त्याच्यामध्ये दगड टाकून द्यायचा आणि दगडामध्ये माती आली नाही पाहिजे, मेन गोष्ट.
हां हां, बर. मग आली तर?
नाही नाही, माती आल्याच नंतर ते ब्लॉक होतं ना, एकच पाणी घेईन तुमचं, त्याच्यानंतर पाणी नाही कशी येईन.
पण माती तर येणारच आहे ना.
आता इथं माती आलेली.
मग आपण नाही नाही, मग ही पाण्यानं वाहून गेली ना, ही माती का आता ही आलेली, हे शेतकरी काय करणार, आता उन्हाळ्यात पूर्ण खड्डा उकरून घेणार आणि त्याच्यानंतर ते दगड वाळू घालणार आणि 2 दिवस खड्डा पूर्ण सुकून देणार आणि त्याच्यानंतर ते पुन्हा दगड आतमध्ये टाकणार, पुन्हा तो खड्डा जशाला तसा होतो.
हां हां बर. हां हां बर. पुढं भरायचा म्हणजे
हां, पूर्ण म्हणजे नवीन खांदल्यावानीच होतो, पुन्हा दुसरा खड्डा खांदायचं काम नाही.
आपण गाडीला जशी सर्व्हिसिंग करतो तशी सर्व्हिसिंग करायची याची, असंच ना?
हां, त्याची सर्व्हिसिंग आहे. हां, एक सर्व्हिसिंग करावंच लागते वर्षात त्याला पुन्हा.
बर. हे शेतकरी करायची, पण शेतकरी करतात काही?
हां हां, करतात ना, करतात ना.
हां बर.
शेतकऱ्याचा फायदा व्हायला ना त्याच्यात.
हां
तुम्ही विचार करा, आज जर अर्धा एकर जर रान पाण्यात गेलं त्याचा किती वाटा आहे, मग त्याला एक दिवस द्यायला काय हरकत आहे.
हां बरोबर.
आता ह्यांचं इकडं नाही का जवळपास 10-12 गुंठे पाण्यात राहत होतं, तर त्यानं खड्डे खाणले, आता त्याचं पूर्ण बांधापर्यंत आलं पीक.
हां हां
मग ते बांधापर्यंत पीक आलं तर त्याला तितकं करायला काय हरकत आहे.
बरं बरं बरं
आता इतकं परेशान होऊन पीक जाऊन ते गेलं ना, वायाला जात होतं ना, त्याच्यापेक्षा एक दिवस देतो शेतकरी त्याला.
बरोबर. हां बरोबर.